मित्रांनी झोलून सगळी वड्या अर्धे बुडवलेले आहे वर्षे. हे बघा हा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे वाण्यावर मासेमारी करायला. बघा आपल्या सोबत आलेलो आहे आपण. मस्त बघू आपल्याला काय काय भेटते वाण्याला. हे बघा मित्रांनो, आपली मोर गेलेली आहे मग आता आपण चालू केलेलं आहे पदर उचलायला. हे बघा आपला मित्र आहे विकास, पदर उचलताना.
ये होडीची हा चल.
हे बघा विकास बुडी मारून काढत आहे. विकास, कसं वाटतंय आपल्याला?
हा मज्जा
हा
मजा वाटते.
बघा आपण आता जवळजवळ दहा ते पंधरा काट्या आपण उचलून झालेल्या आहेत. बघा विकास पाण्यात आहे, बुडी मारून करतो सर्व काम वाण्याचा. तर आपल्या
दुसरा शिंगाने बोईस मावगा डोमा कमी, डोम्याचे वापर नाही.
डोमा ओके. तर विकास सांगते सगळा मिक्स मावरा भेटल, होड्या भरून भरूनशी.
जरा आता त्यांना चिमणी गवतीन बघा.
आता आपण काम करत आहे, पदर उचलायचा आहे. बघा गण्यादा, कसं वाटते आज आमच्या बरोबर येऊन?
एक नंबर मस्त वाटतंय. जरा एक वेगळा अनुभव, वेगळ्या लोकांसोबत एक वेगळी व्हिडिओ.
बघा तर दोनक्षे काट्या उचलून झालेल्या आहेत. ते बाजूला एक होडी आहे, ये बाजूला एक होडी आहे. आपलं गडी नुसतं घसरलेलं वाहन उचलायला. बघा चपलाही बघा त्यांची, बघा एकदम मस्त.
चल गेला त्यांना गाणे.
जवळजवळ आपला वाहना उचलून झालेला आहे. जास्तीत जास्त दोन ते तीन काटे राहिलेले आहेत. हे बघा आपला मित्र उतरलेला आहे विकास, अजय भाई इथं आलेला आहे. मच्छर बघा किती आहे, मच्छर आणि पोरलेला आहे. तुम्ही असं नका समजू का कोल्यांचा धंदा रिकामा आहे. बघा काय मेहनत आहे गण्याचा, काय मेहनत आहे
कोळ्यांचा धंदा जीवा उधारी
न पाठीशी उभी आहे एक नंबर.
एकवीर आहे.
तर मित्रांनो आपली व्हिडिओ बघत राहा, आपल्याला काय काय मावरा भेटणार आहे. विकास भाई तर आपल्याला बोलला का खूप सारी मच्छी भेटणार आहे, दोन तीन होड्या भेट दोन तीन होड्या भरून मच्छी भेटणार आहे, मच्छी भेटणार आहे आपल्याला बघायला. तुम्ही बघत राहा व्हिडिओ लास्ट पर्यंत. गण्यादा तुला कसं वाटतंय?
कसा काय वाटतंय सांगू, या मच्छरने जीव काढलाय ना तू कसा काय आणतो?
चालते रे भाई, आपला धंदाच आहे. काय बोलतास, कोल्यांचा धंदा आहे,
जीवा उदारी पाठीशी उभे आहे.
एकवीरा आहे. तर मित्रांनो आता आपला वाना उघडून झालेला आहे. तर आता आपण आलेलो आहे आपल्या वडीजवळ. ही बघा आपली वडी आहे. माणसं सगळी कतारमध्ये बसले, जेवण खावण बनवून मोकळी झालेली आहेत. आपण जाऊन आलेलो आहो पहिलाच. तर आता मजा जा बघता.
विकास आपल्या सोबत होता वाना उभराला. वाना उभराल्यानंतर विकासने आपल्यासाठी जेवण बनवलं आहे. तो जेवण आपण बघू. मस्त डाल तर दिसतंय, बघू दाखव कसा बनवलाय.
मस्त दाल तडका बनवलाय. पण भाई त्यांनी खूप पण बनवले
खूप आपल्यासाठी स्पेशल बनवलं त्यांनी,
तुझ्यासाठी स्पेशल खूप बनवले विकासने.
खूप स्पेशल बनवलं आपल्यासाठी. उकडलं आणि खूप उकडलं भारी लागतात. आणि रातचे दोन आणि अडीच वाजता अशा प्लेट जेव्हा खायला भेटतात वेगळीच मजा असते. ही इथंच एन्जॉय करायला भेटेल, बोटीवर, घरी नाही.
तर गण्यादा तर जाम खुश आहे. तर बघू आता आपल्याला खुब्यांची टेस्ट कशी लागते. तर मित्रांनो आता आपले खुबा आलेले आहेत. हे बघा सगळं भाऊच घसरले खावाला. गण्यादा पण घसरले. गण्यादा कैसा लागतो खुबा?
भारी लागते उकडलेला खूप. म्हणजे प्लेट बघ आलं ना, खूप मस्त लागतं ना. साखणा आयटम आहे हो. थोडंसं याला अजून हळद आणि मीठ टाकून जरासं बनवायला पाहिजे होतं, म्हणजे भारी झालं असं.
पण तरी कसं लागतंय?
बाय बाय, असं बोटीवर बनवलं भारीच होणार.
एक नंबर. हो. ही आपली होडी आहे. हे बघा सगळी गँग खूप खाऊन मोकळं झालेलं आहेत. बाकी सगळं जेवून बिवून ओके आहेत. हेमंत भाई कसं वाटतंय आपले वाने बा?
अरे एकदम भारी.
मित्रांनो आता वाजलेले आहेत साडेपाच. तर आता मी निघलो वाण्यान. बघा काय वाण्यान काय मावरं पडलंय. बरे पडलेले आहेत पाखरा जाम. तर झोलाला तर आपल्या मित्राला येते बारका बारका बोईस बोईस मावरा जाम दिसते. तो बघा बोईस मावरा आहे बघा वाण्यान जाम.
समोर आहेत ना,
हे बघा तर आम्ही जाणार आहे, उतरणार आहोत आम्ही. तर मित्रांनो बघा आता वाना पण सोडलेला आहे, आता आतमध्ये जात आहो. ते बघा जाम बोईस मावरा बाहेर बारका बोईस मावरा गण्यादा उतरलेला आहे. ते बघा गण्यादा किती मावरा आहे,
जाम आहे बस मारा.
बोईस मावरा जाम आहे.
मग चालू आहे बरं, कॅमेरा चालू आहे.
तर आता मी पण उतरते त्याच्या बरोबर, गण्या त्याच्या बरोबर. बघा मित्रांनो आता पाण्यात उतरलेला हो मी.
नाही तर ऊपर पाहिजे होता.
बघा मावरा बारका सगळा बारका बारका मावरा आहे. त्या पाखरा उतरले
माझा कॅमेरा बंद आहे ना.
तुझं बंद आहे. ते बघा मित्रांनो आता उतरलेलं आहे मी, मी उतरलेलं आहे बघा वाण्यान. हे बघा चिंबोऱ्या बघा बारक्या, हे बघा चिंबोऱ्या. हे बोईस मावरा उडते बघा. हे बघा किती आहे बघा, बघा बोईस मावरा बघा वाण्याला.
हे बघा, हे बघा बोईस मावरा बघा मित्रांनो. हे बघ, हे बघा, तो बघा पाऊस पडले बोईस मावऱ्याचा वाण्यान. हे बघा बोईस मावरा, तसं वानच वरच वरच चाललं. हे बघा, हे बघ बोईस मावरा बघा मित्रांनो, जाम बोईस पडलेले आपल्या वाण्यात. हे बघा, हे बघ. तर मित्रांनो बोईस मावरा बघा, हे बघा बोईस, हे बघा वाण्याला आपले पडलेला बोईस मावरा आहे बघा. नुसतं असं उचलून फेकायचं आहे. हे बघा बोईस मावरा, सगळा मिक्स मावरा. हे बघा चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या बघा, चोर घेतले चिंबोऱ्यांची बघा, बारीक बिलवा बिलवा सगळी डायरेक्ट. ही बघ, हे बघा, हे बघा टिपाला बघा. हे बघा मित्रांनो बोईस बघा, बोईस बघा, नुसतं बघशाल तिथं बोईस आहे, बोईस नुसता बोईस.
बोईस मावरा भरपूर आहे.
हे बघा गण्यादा बघा कसा लोलते चिखलान. गण्यादा कते मावरा एकदम जन्नत.
निस्ता बोईस मावरा ना, निस्ता बोईस मावरा आहे ना, चिंबोऱ्या भरलाय वाना.
टापात का काय मोठी,
मोठा काही नाही ते समजला. बोईस मावरा आहे ना, चिंबोऱ्यात नुसतं.
चल टापा बघू चल आपण. हे बघा मित्रांनो आपण ज्याच्या हटे आलो होतो तो आपल्याला फायनली आपल्याला एकच भेटलेला आहे. पण बोईस मावरा बघा, बोईस मावरा अख्खे भरलेला आहे ना, जे बघशाल तिथं मावरा.
बोईस मावरा काय,
हे बघा चिवना, मेन याच्या हटे आपण आलो होतो.
चिंबोऱ्या बघा. हे बघा चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या.
हे बघा अख्खे भालावा मावरा भरलेला आहे. ते बघा भलही बघा कधी भरल्यान.
चिंबोऱ्यांचा कचरा नाही, कचरा चिंबोऱ्यांचा कचरा
हे बघा चिंबोऱ्या बघा, हे बघ नुसतं घाणा, अख्खा नवीन माल आहे, नवीन
सगळा नवीन आलाय. पावसाला चरायला येतो ना तो.
सगळा नवीन आयटम आहे, मस्त
माझ्या डिस्प्ले दिसते का नाही? बरोबर दिसते ना?
दिसते. हे बघा मित्रांनो बघा बोईस बघा, हे बघ कुठं आले बघा. हे बघा बोईस मावरा, हे बघा हा का गारले बोईस.
मोठा चिंबोरा आहे बघ.
हे बघा मित्रांनो आता आपण आलेलो आहो. इथं पाणी वावते जरा, वावते पाण्याकडे आले आहो. आपला फला काय बाबा बाबा गाल पक्के आहे.
बघा मित्रांनो, चिखल एकदम पातळ आहे, जाम गाल आहे. हे बघा काहीतरी पायाला लागला. हे बघा हात पण टाकशी वाटत नाही. हे बघा मावरा बघा, हे बघा, हे बघा मावरा बघा, चिंबोऱ्या बघा, बघा बोईस मावरा बघा, जाम आहे बोईस मावरा इथं. हे बघा बोईस मावरा, खाली टिपा पाहिजे तेवढा टिपा. हा बघा मित्रांनो बोईस मावरा बघा आपला. हे बघा बोईस मावरा नुसता पलापल चालू आहे मावऱ्याची. बघा किती आहे बघा, हिजबाच्या बाहेर आहे. बघा बोईस बोईस सगळे रंग बोईस. गणे आता फिरते बघा इथं तिथं. बोईस मावरा ढांग्या. हे बघा लोदू पाव चिंबोरी, लोदू चिंबोरी. हे बघा एक नंबर आहे मित्रांनो लोदू चिंबोरी. इथं आपल्याला ढांग्या दिसला होता, त्याला धरते मी. हे बघा डांग्या, त्याला डायरेक्ट टाकते. हे बघा मावरा सगळा मिक्स बोईस मावरा आहे, सगळा बोईस मावरा, चिमणा परत नाही आम्हाला. बोईस मावरा चिंबोऱ्या जामत. बघा मित्रांनो खुबा भेटलेला डायरेक्ट चालवता चालवता. समोर बघा काय आहे,
झुलते नुसतं दणादण, जितारी नाही दिसत, वरची न बोलता झुलते.
हे बघा समोर बघा, वर्षिंग बघा, वरच बघा. हे बघा एकदम, हे बघा वर्षिंग वर्षिंग.
काम चालू आहे.
हे बघा हे सगळा वाना सुकलेला आहे आपला. एके जवळ वा मावरा जमा झालेला आहे बघा. स्थित चिलबिल चालू आहे मावऱ्याची. हे बघा आपल्या मित्रांनी झोलून सगळी वडी अर्धी पुरवलेली आहे. वर्षिंग बोईस निसता. आता आपल्याला वापस मारून दाखवणार आहे आपला मित्र विकास. हे बघा सगळा मावरा तरलेला आता एकच झोल्यात बघा. एक आकोल्यान बघा, हे बघा हसू भरून भरून मावरा. मित्रांनो आपल्याला एक काला मासा पण भेटलेला आहे, तो बघा
भेटलेला आहे चिमणा.
काला मासा पण.
भेटेल तुला? भेटला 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 चिवना चिवना.
हा बघा चिवणा, हे बघा चिवणा, हाताने पकडला चिवणा. तर मावरा सगळा एकी रांग जमा झालेला आहे. वाना पण आपला जवळजवळ सुकायला आलेला आहे. बघा मावरा अकरा अकरा उडते सगळा. बोईस मावरा ना आपली एक वडी भरलेली आहे. तर मित्रांनो आता आपला वाना सुकलेला आहे सगळा. हे बघा मावरा पण झोलून झालेला आहे. तर तुम्हाला आपली व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा ना. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपला नवीन चॅनल आहे. हे बघा नवीन नवीन आपल्याला व्हिडिओ बघायला भेटतील. वाण्याच्या, डोलींच्या, जालांच्या पाहिजे त्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर आपली व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय विकास?
बरोबर.